नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरातील नदीवेस परिसरात असलेल्या शेळके मळ्यातील एका शेडमध्ये जुगार खेळल्याप्रकरणी सहा जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्यांच्याकडून तब्बल एक लाख पन्नास हजार रुपयांचा गुप मुद्देमाल जप्त केला आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील सर्व अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांना दिले आहेत. दरम्यान शिवाजीनगर पोलीस शहरातील नदीवेस परिसरातील शेळके मळ्याजवळ विश्वनाथ लवटे यांच्या मालकीचे शेड असून त्या ठिकाणी बेकायदेशीर जुगार खेळला जात असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार माहितीची खात्री करून छापा टाकण्यात आला. यावेळी शेडमध्ये पत्त्यांच्या पानांवर पैसे लावून काही इसम जुगार खेळत असल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर विश्वनाथ विलास लवटे वय वर्ष एक्केचाळीस राहणार लिगाडे लिंगाडेमळा, अक्षय पाटील राहणार चंदूर, कबीर खदबुद्दीन मोमीन राहणार भोनेमाळा, शरद किशोर पाटील राहणार कबनूर, संतोष हसुरे राहणार कोरोची व तोफिक शेख राहणार भोनेमाळ या सहा जणांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून त्यांच्याकडून जुगाराचे साहित्य, रोख रक्कम, मोबाईल व मोटारसायकल असा तब्बल एक लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी केली असून या प्रकरणी पुढील तपास पोलीस अंमलदार चव्हाण करत आहेत.